अनेक शेतकऱ्यांना आज भेटल्यानंतर त्यांना जे भरपाई मिळायला पाहिजे होती ते विषयच नाही. महिलांनी तर इतका आक्रोश दाखवला. मला तर राजू शेट्टी साहेबांना, बच्चू कडू साहेबांना जो सोडायला तयार नव्हते की तुम्ही आवाज उठवायला पाहिजे आमच्यासाठी. त्यांच्या मेंढ्या सुद्धा वाहून गेलेले आहेत, म्हशी वाहून गेलेले आहेत, त्याच्यावर काही सरकारची अजून कारवाई नाही. पंचनामा झाला की विचारला तेही त्यांना माहीत नाही. आणि अनेक लोक छत्रपती घराण्याचा एक वंशज म्हणून मी शेतावर निघालोय आणि आज जात नाहीये. शिवाजी महाराजांचे आदर्श आहेत मला, शाहू महाराजांचे आदर्श आहेत. अनेक लोकांना वाटतं की आत्ताच निघालोय. माझा ट्रॅक रेकॉर्ड अनेक लोकांनी पाहायला पाहिजे. राजू शेट्टी साहेब, केव्हा केव्हा मी गेलो किंवा दुष्काळ, ओला दुष्काळ असेल किंवा दुष्काळ असेल सुद्धा त्यावेळी, आणि मग काहीतरी आपलं राजकीय बोलायचं आणि विषय कधी डायव्हर्ट करायला बघायचा. अहो तुम्ही जे काय देणार आहे म्हणताय ना, द्या पहिलं, पहिलं द्या आणि मग बोला. Parali त जाऊन सांस्कृतिक कार्यक्रम करायचे आणि बोट ठेवायचे छत्रपतींच्यावर. पहिलं स्वतः तुम्ही आत्मचिंतन करा की तुम्ही कसले सांस्कृतिक कार्यक्रम घेतलेत. सांस्कृतिक कार्यक्रमाच्या नावाने आज कसले कार्यक्रम झालेत ते शोभणार आहे काय महाराष्ट्राला? हेच उत्तर असेल तर समोरासमोर बोलू, समोरासमोर बोलू. कसले कार्यक्रम दाखवा महाराष्ट्राला, तुम्ही काय घेतलेत कार्यक्रम या दहा दिवसात, हे शोभते काय? ज्यावेळी असंवेदनशील विषय निर्माण झालेला आहे, शेतकरी अस्वस्थ आहे, व्यथित आहे, हे असलं चालणार नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.